एकच भाऊ, भारतीय जनता पार्टीचा.
नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा नागपूर येथे आज शपथविधी पार पडला. यात भारतीय जनता पक्ष, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांच्या 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. भाजपचे नेते girish Mahajan यांना देखील तिसऱ्यांदा मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. दरम्यान मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी jamner शहरात जल्लोष केला. यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत फटाक्यांची आतषबाजी करून ढोल ताशांच्या तालावर ठेका धरला. तसेच एकमेकांना मिठाई भरवून आनंद व्यक्त करण्यात आला. महाजन यांनी आज तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर jamner तालुक्यासह राज्याचा विकास कामांना मोठ्या प्रमाणात गती मिळणार असल्याचा विश्वास भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. किरण चौधरी, khandesh Prabhat, jamner.
महाराष्ट्राचे संकटमोचक, आपलं सर्वांचं लाडके नेतृत्व माननीय नामदार girish Mahajan यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. संपूर्ण jamner मतदारसंघाच्या नागरिकांना, कार्यकर्त्यांमध्ये जणू काही दिवाळी साजरी करावी इतका आनंद झाला आहे. खूप मोठा उत्साह आहे. maharashtra राज्याचे संकटमोचक म्हणून त्यांनी केलेलं काम पाहता तिसऱ्यांदा त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे आणि खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी जो विश्वास गिरीशभाऊंवर दाखवला त्याच विश्वासावर आपलं पक्ष नेतृत्वाने शिक्कामोर्तब करून भाऊंना कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ दिलेली आहे. एक चांगली सुवर्ण संधी भाऊंच्या नेतृत्वात ही चालून आलेली आहे. आपण पाहत असाल की गेल्या 5-7 वर्षाच्या कालखंडात माननीय गिरीशभाऊंच्या नेतृत्वात जो विकास jamner विधानसभा क्षेत्राचा झाला, jalgaon जिल्ह्याचा झाला, उत्तर maharashtra विद्यापीठा उत्तर महाराष्ट्राचा झाला, त्यात आपण जर का विचार केला तर महाराष्ट्रात एक चांगली आगळी वेगळी छाप गिरीशभाऊंच्या नेतृत्वात पडली आणि म्हणून पुन्हा संधी गिरीशभाऊंना मिळालेली आहे. जसे की आपण म्हणतो की देवाभाऊ मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, तसे गिरीशभाऊ देखील पुन्हा आलेले आहेत आणि हा आनंद सिंगम कमबॅक पुन्हा असा आनंद कार्यकर्त्या मनात आहे.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.